नमस्कार मित्रांनो, eknath shinde यांना प्रचंड मोठा धक्का, शिंदे गटातील काही आमदार ठाकरे गटाच्या संपर्कात. व्हिडिओ बघण्यापूर्वी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. विषय लय भारी या चॅनलमध्ये. जसे की आपणास माहीत आहे, लोकसभा निवडणूक 2024 पार पडली, त्यामध्ये इंडिया आघाडीला घवघवीत असे यश भेटले व पुढे 4 महिन्यानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे व प्रत्येकजण आपापली सीट धोक्यात येऊ नये यासाठी uddhav thakare यांच्या संपर्कात येऊ लागलेले आहेत. तसेच सुप्रीम कोर्टात चालू असलेली केस व uddhav thakare यांच्याबद्दल प्रचंड असे सहानुभूती या कारणाने शिंदे गटात अंतर्गत धुसफूस सुरू आहे व शिंदे गटातील अनेक नेते, कार्यकर्ते व आमदार, खासदार हे येणाऱ्या काळात uddhav thakare यांच्या गटात सामील होऊ शकतात. तसेच भाजपलाही शिंदे गटातील आमदारांची गरज संपली संपली अशी भावना होऊ लागलेली आहे. त्यामुळे शिंदे गटातील काही आमदार हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत अशीही खबर अंतर्गत सुरू आहे. तसेच लोकसभा निवडणुकीप्रमाणे शिंदे गटाला विधानसभेलाही कमी जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे व सीट शेअरिंगमध्येही eknath shinde कमी पडू शकतात व भाजप आपल्याकडे जास्तीत जास्त सीट घेऊ शकतात. त्यामुळे eknath shinde यांना सोडून जाणाऱ्या आमदारांची संख्या भरपूर आहे. येणाऱ्या काळात eknath shinde यांना हे आमदार सोडून जाऊ शकतात. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचा चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.